नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गुलाबराव पाटलांनी एसटी भाडेवाढीवरून काय म्हटलंय? एसटी महामंडळानं शनिवारी मध्यरात्रीपासून पंधरा टक्के भाडेवाढ जाहीर केली आहे. मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मधील कलम अडुसष्ट दोन तरतुदीनुसार भाडेवाढ करण्याचे अधिकार राज्य परिवहन प्राधिकरणाला आहेत. त्यांच्याकडे चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्के इतकी वाढ करावी असा प्रस्ताव राज्य महामार्ग परिवहन महामंडळानं दिला होता. हा प्रस्ताव मंजूर करण्यात आलाय. या भाडेवाढीमुळे सामान्य जनतेच्या खिशाला कात्री लागली, तर दुसरीकडे सर्वसामान्य प्रवाशांमध्ये भाडेवाढीवरून नाराजी दिसते. अशातच शिवसेना नेते आणि पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी भाष्य करत प्रवाशांनी एसटी भाडेवाढ सहन करावी असं म्हटलंय. आता महाराष्ट्रात पाच हजार बसेस नवीन दाखल होत आहेत, तर दहा ते पंधरा टक्के दरवाढ प्रवाशांनी सहन करावी असं वक्तव्य शिवसेना नेते आणि पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलंय. पुढे ते असेही म्हणाले, जर आपल्याला सुविधा हव्या असतील, लक्झरी बसेस सोबत महाराष्ट्रातील एसटी बसला स्पर्धा करायची असेल, राज्यभरात ई बसेस आणायच्या आहेत, त्याकरता थोडासा भार सहन करावा लागेल, पण सुरक्षिततेच्या दृष्टीनं प्रवाशांना या भाडेवाढीचा फायदा होऊ शकतो असं मत गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केलंय.
एस टीच्या तिकिटाची जे दरवाढ झाली त्याच्याबद्दल एक नाराजी व्यक्त केली जाते सर्वसामान्यांनी.
किती दरवाढ झाली काय?
पंधरा टक्के दरवाढ केलेली कालपासून.
पंधरा. आता अ, जर आपल्याला नवीन बसेस हव्या आहेत, जवळपास पाच हजार नवीन बसेस महाराष्ट्रामध्ये येत आहेत, तर दहा पंधरा टक्के वाढ प्रवाशांनी सहन करावी. जर सुविधा आपल्याला कॉम्पिटिशन आपण म्हणतो लक्झरी बरोबर करायची असेल किंवा आपल्याला ई बसेस आणायच्या आहेत, तर त्याच्याकरता थोडासा भार सहन करावा लागला, पण सुरक्षितताच्या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये प्रवाशाचा फायदा होऊ शकतो असं मला.